अशीच मालिका आली होती का पूर्वी वगैरे असं तुम्हाला वाटू शकतं, पण थांबा जरा, एपिसोड सुरू होऊ द्या आणि याची रचना बघा, याची गोष्ट बघा, यातली पात्र बघा.
हं. हां. राईट.
कारण आपण नेहमी बघत असतो की एक बाई असते, तिच्या आयुष्यात काहीतरी घडत असतं, तिचं ती सुखदुःख येत असतात.
हं.
पण दोन बायका आहेत आणि दोघांचंही एकाच गोष्टीवरती लक्ष आहे.
नमस्कार, मी प्रेरणा. तुम्ही बघताय letsupp Marathi. नवा गडी नवं राज्य या मालिकेचं निमित्त आहे आणि मालिकेचा प्रीमियर सोहळा पार पडलाय. म्हणजे आम्ही काही भाग बघू शकलोय आणि आम्हाला फार आनंद होतोय आणि मजा आली. खूप इंटरेस्टिंग, एंगेजिंग वाटली मालिका आणि त्याच निमित्तानं बोलण्यासाठी अनिता आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस तू?
खूप छान, मजेत आहे आणि खूप एक्सायटेड आहे, कारण आजच झी मराठी नेहमी काहीतरी नवीन घेऊन येत असतं, तशीच ही एक नवीन कॉन्सेप्ट आहे. काय आवडलं, माझ्याशी सगळेजण स्पष्ट बोलतात कारण मी लोकांशी स्पष्ट बोलते. काय आवडलं, काय आवडलं नाही, काय मी करायला पाहिजे, सगळं सगळं बोलतात लोकं आणि खूप प्रेमही करतात अर्थातच.
हं, हं.
तर त्यामुळे मला असं खूप वाटतं की काय वाटणार आहे, लोकांची रिॲक्शन काय. कुठल्याही कलाकाराला हे खूप महत्त्वाचं असतं की जसं मी केलं आहे काहीतरी प्रेझेंट, तसं लोकांची पण काहीतरी रिॲक्शन आली पाहिजे की येस, हे छान आहे, हे छान आहे, ते अमुक आहे, ते तमुक आहे, अमुक वाटलं, धमुक वाटलं.
काय वाटतं या मालिकेच्या बाबतीत? कारण खूप इंटरेस्टिंग वाटतंय, म्हणजे विषय असेल काही.
विषय जो आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे, हे अगदी खरं आहे.
हं, हं.
त्याची मांडणी फार वेगळी आहे, कारण आपण नेहमी बघत असतो की एक बाई असते, तिच्या आयुष्यात काहीतरी घडत असतं, तिचं ती सुखदुःख येत असतात.
हं.
पण दोन बायका आहेत आणि दोघांचंही एकाच गोष्टीवरती लक्ष आहे. दोघांनी दोघांची म्हणजे दोघांची मोटिवेशन्स एक आहेत, दोघांचंही प्रेम एकच आहे, दोघांचाही आनंद एकाच गोष्टीमध्ये आहे.
हं. हं.
ही स ही जी गोष्ट आहे तर आणि दोघीजणी तितक्याच नेटाने आपलं काम करण्यासाठी उत्सुक आहेत, तितक्याच नेटाने स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी उत्सुक आहेत.
हं. हं.
आणि ही तर रमा तर आता अस्तित्वात नाही, पण तरीसुद्धा तिला तिचं काहीतरी गुंतलं आहे तिच्या घरामध्ये, तिचं काहीतरी अडकलेलं आहे.
हं.
तर हे जे अडकलेपण आहे ना, तर ते काय आहे, ती ही गोष्ट आहे रमाची आणि आनंदीची. सो अत्यंत इंटरेस्टिंग पद्धतीने तुम्हाला असं बघताना असं वाटेल की हे अमुक आहे का, हे धमुक आहे का, ही त्याच्यासारखी गोष्ट आहे का.
हं. हं.
तर जे म्हणजे ही जे मांडणी आहे याची, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याच्यासाठी एक खूप छान हे आहे की सगळं रचनेचं, रचना कशा पद्धतीने आपण वेगळी करतो, तर ती रचना वेगळी आहे याच्यामध्ये आणि ती लोकांना अतिशय आवडणारी आहे, हे मी आत्ताच सांगते, कारण त्याच्यात गंमत आहे, खूप गंमत आहे.
हं. हं, हं. हं. वेगवेगळे इमोशन आहेत, त्याचे लेयर्स आहेत आणि तू आता असं म्हटलं की ती अस्तित्वात नाही आहे रमा, पण तिचं अस्तित्व या मालिकेत वेगळं आहे आणि ते बघणं महत्त्वाचं ठरतंय या सगळ्यात. पण कॅमेरासमोर जरी असली ती रमा पण ती फ्रेममध्ये आहे, म्हणजे ते पटकन आम्हाला ना हम पाच वगैरे असं आठवलं तर ते ते हं.
तेच मी सांगते की ते अमुक आहे का, उचापती आहे का, अमुक काय हमपाच आहे का, अजून काही आहे का, अशीच मालिका आली होती का पूर्वी वगैरे असं तुम्हाला वाटू शकतं.
हां. हां. हं. हं.
पण थांबा जरा, एपिसोड सुरू होऊ द्या आणि याची रचना बघा, याची गोष्ट बघा, यातली पात्र बघा, त्या सगळ्यांवरती तुम्ही खूप मनापासून प्रेम कराल, सगळ्यांवरती प्रेम कराल असा माझा विश्वास आहे.
हां. राईट. त्या फोटो फ्रेममध्ये तू दिसतेस आणि त्याच्यात बराच काळ त्याच्यात दिसणारच, तर ते कसं चित्रीकरण, अर्थात ते क्रोमा असेल किंवा त्याचं सगळं चित्रीकरण वेगळं असेल, त्याची पद्धत वेगळी असेल त्याबद्दल.
हो. अ, आम्हा अम, अभिनेत्यांना सवय असते की सगळ्यांनी मिळून एकत्र सीन करायचा आणि ॲक्शन इंटरॅक्शन असतात.
हं. हं, हं.
अम, जोपर्यंत आपल्याला रिॲक्शन मिळत नाही तोपर्यंत आपली पुढची ॲक्शन येत नाही.
हां.
असं स- देवाणघेवाण असते, ते एक एकाचं काम नाही, ते सगळ्यांनी मिळून अ, एक सीन बनत असतो.
अगदी टीमवर्क.
तर तो जो सीन बनणं नावाची जी गोष्ट आहे ना, ती सगळ्यांची होते, पण त्यांच्यामध्ये मी नसते. याचं मला अत्यंत वाईट वाटत राहतं अ, की यांच्या सीनमध्ये मी का नाही.
हां.
काश अशी काहीतरी टेक्नॉलॉजी असती की
म्हणजे सगळे सीन तुझे असे वेगळे आहेत ना?
माझे वेगळे काढले जातात आणि मी त्या सीनमध्ये नसते त्यावेळेला, आणि माझं हिरव्या पडद्यावरती शूटिंग होतं आणि नंतर ते पॅच केलं जातं तिथे.
ओके. वॉव!
अस पण अम, जर सहकलाकार असतील तर किती मजा.
इंटरेस्टिंग.
हे मी पहिल्यांदा करते, असं एकटी एकटी शूट करते, हे मी हे माझ्याही आयुष्यात पहिल्यांदा होतं, त्यामुळे त्यामुळे मी अधिक नर्वस असते असं मला वाटतं.
हां. ते छान वाटतंय सगळं आणि मला वाटतं ही मालिका प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचेल आणि ते पसंत करतील आणि तुझ्या भूमिकेलाही तितकाच प्रेम मिळेल आणि खूप शुभेच्छा तुला त्यासाठी.
Thank you so much. भेटत राहा आणि आमच्यावरती प्रेम करत राहा.